नमस्कार मित्रांनो, मी अनिल ताथोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शेतामध्ये आलेलो आणि जवळपास आता पेरणी करून 75 दिवसाचा झालेला कांदा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला दाखवणार आहे. 75 दिवसाचा कांदा नेमका सध्या काय क्वालिटीमध्ये आहे, सध्या त्याची काय कंडिशन आहे आणि त्यासोबतच आणखी किती वेळ या कांद्याला आता काढणीसाठी हा लागणार आहे, म्हणजे 75 दिवस झालेले आहेत आणि आणखी किती कालावधी याला काढणीस येण्यास लागणार आहे, याविषयी मित्रांनो सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आणि त्यासोबतच यानंतर या ज्या पेरणी केलेल्या कांद्याची मित्रांनो कशा प्रकारे आता या पुढील नियोजन हे करायला पाहिजे हे पण मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हे मित्रांनो सांगणार आहोत.
तर हे मित्रांनो तुम्ही बघू शकता, सुमारे 75 दिवसांचा झालेला हा कांदा आहे. आता कुठं कुठं मित्रांनो याची जे पाल आहे हे मित्रांनो आता शेंड्यावर थोडी मित्रांनो पिवळी पडायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो तुम्हाला माहित आहे, मागील 5 ते 6 दिवसांपासून आपण पाहत आहोत की जे वातावरण आहे हे थोडंसं मित्रांनो ढगाळ आहे, कुठं कुठं पाऊसही झालेला आहे, मात्र या आमच्या भागात तरी सध्या पाऊस झालेला नाही आहे. म्हणून आता या वातावरणाची इफेक्ट थोडीशी आपल्याला या कांदा पिकावर हे दिसत आहे. आणि तसे मित्रांनो थोडा कांदा हा 70 दिवसांच्या वर झाल्यानंतर असे प्रॉब्लेम यायला सुरुवात होते. मात्र एवढं काही नाही आहे. एक मित्रांनो थोडंसं कांद्याचे जे शेंडे आहेत हे थोडेसे पिवळे पडायला सुरुवात झाली आहे. कुठे कुठे मित्रांनो थोड्या प्रमाणात हे जळतही आहेत. तर मित्रांनो अशा परिस्थितीत आपल्याला लवकर आपल्या कांदा पिकाची फवारणी घेणे हे मित्रांनो गरजेचे असते. याच्यात मित्रांनो तुम्ही ह्या जर थोड्या थोड्या प्रमाणात जर तुमचे कांद्याचे शेंडे जर असे पिवळे होत असतील तर तुम्ही याच्यावर एखादं साधं बुरशीनाशक पण मित्रांनो घेऊ शकता, किंवा मित्रांनो तुम्ही याच्यावर एखादं कॅब्रिओटॉपसारखं उच्च प्रतीचं बुरशीनाशक पण मित्रांनो घेऊ शकता. सध्या मित्रांनो कांदा पिकावर आपण पाहू शकता थ्रिप्स पण याच्यावर मित्रांनो थोड्या प्रमाणात आता यायला सुरुवात झालेली आहे. कारण मित्रांनो बघा, कांद्याची पात जशी मोठी मोठी मित्रांनो व्हायला सुरुवात होत असते तेव्हापासून कांद्यावर थ्रिप्सचा पण प्रादुर्भाव व्हायला सुरुवात होत असते. तुम्ही याच्यावर बघू शकता थ्रिप्स पण यायला सुरुवात झालेली आहे. आणि बघा हे पालीवर तुम्ही मित्रांनो असं तुम्हाला खरचटल्यासारखे डाग हे तुम्हाला दिसून येऊ शकतील. तर मित्रांनो हे जे डाग आहेत हे मित्रांनो या थ्रिप्सचे आहेत, म्हणून या थ्रिप्सचा पण बंदोबस्त या फवारणीमध्ये हा करायला हवा. नाहीतर मित्रांनो येणाऱ्या काळात या जर थ्रिप्सचा जर प्रकोप जर वाढला तर हे बघा, हे अशा प्रकारे या पातीवर जे खरचटल्यासारखे डाग आहेत याच्यावरच मित्रांनो मग बुरशीजन्य रोग हे मित्रांनो निर्माण होतात आणि यामुळे आपल्या कांद्या पिकाला मोठ्या प्रमाणात जी बाधा आहे ही मित्रांनो पोचते. बघा, थ्रिप्स जर मोठ्या प्रमाणात असतील तर आपण सांगितलं आहे की जे घरडा कंपनीचं पोलीस आहे हे मित्रांनो कीटकनाशक आपण घेऊ शकता. याचा या थ्रिप्सवर एक चांगल्या प्रकारे नियंत्रण मित्रांनो या कीटकनाशकाने आपल्याला मिळू शकते. सध्या तुम्ही बाकी कांद्याची क्वालिटी बघू शकता. कांद्याच्या पालीची साईज पण आता मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि त्यासोबतच आता जी कंदाची वाढ आहे ही मित्रांनो आता व्हायला सुरुवात ही झालेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता सध्या आता जास्त मोठं तर याचं कंद नाही आहे, मात्र बघू शकता आता मित्रांनो जी जी या कांद्याची साईज आहे ही आता बनायला सुरुवात इथून आता होणार आहे. बघा, आता याला सध्या 75 दिवसांचा कालावधी हा पेरणी करून झालेला आहे आणि जवळपास आणखीन याला 45 ते 50 दिवस हा कांदा काढणीसाठी येण्यासाठी मित्रांनो आपल्याला आणखी लागू शकतो. तर बघा, आता जे हे 45 दिवस आहेत हे मित्रांनो अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, कारण या 45 दिवसांमध्ये या कांदा पिकावर बऱ्याचशा बुरशीजन्य रोगांचा आणि थ्रिप्सचा हा मित्रांनो प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता असते. आता सध्या वातावरण बिघडलेलं आहे, थोड्या प्रमाणात याच्यावर मित्रांनो आता थ्रिप्स पण आलेले आहेत. कांद्याचे शेंडे पण मित्रांनो पिवळे पडताना आपल्याला दिसत आहेत. म्हणून आता याची थोडीशी मित्रांनो जास्त काळजी घेणे हे गरजेचं असते. त्याप्रमाणे आपण तुम्हाला सांगितलं की तुमच्या कांदा पिकावर पण मित्रांनो अशा प्रकारे जर हे थोड्या प्रमाणात हे जर मित्रांनो शेंडे वगैरे जर काही पिवळे असतील तर याची लवकरात लवकर एक चांगलं बुरशीनाशक आणि मित्रांनो थ्रिप्ससाठी एक चांगलं कीटकनाशक आपल्याला यावर घ्यायचं आहे, जेणेकरून मित्रांनो हे जे शेंडे पिवळे पडायला सुरुवात झालेली आहे हे मित्रांनो लवकरात लवकर स्टॉप होतील आणि येणाऱ्या काळात आपला जो कांदा आहे हा चांगल्या प्रकारे उच्च दर्जाचा पोसायला मित्रांनो मदत होईल आणि आपल्याला यातून एक चांगलं उत्पादन हे पण मित्रांनो मिळू शकते. आणि मित्रांनो बघा, त्यासोबतच आम्ही बघा कांदा हा 70 ते 75 दिवसाचा झाल्यानंतर याची मित्रांनो फवारणी आणि त्यानंतर येणाऱ्या काही काळात तर जवळपास 100 दिवसानंतर मित्रांनो याच्यावर लिओसिन किंवा मित्रांनो चमत्कार आणि त्यासोबतच 0050 किंवा मित्रांनो 05234 अशा खतांचा फवारणी पण मित्रांनो घेत असतो, जेणेकरून जे कांद्याचं कंद आहे हे पोसायला मदत ही मित्रांनो मिळत असते. अशा प्रकारे मित्रांनो येणाऱ्या काळात नियोजन हे मित्रांनो आपल्याला कांद्याचं करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या कांद्याची साईज ही मोठी होईल आणि यातून आपल्याला एक चांगलं उत्पादन हे मित्रांनो मिळण्यास मदत होऊ शकते. हे मित्रांनो तुम्ही बघू शकता या पालीवर, हे बघा या थ्रिपचे खरचटल्याचे आपल्याला डाग दिसून येत आहेत. मित्रांनो बघा सध्या जे हे ढगाळ वातावरण आहे, हे ढगाळ वातावरण या थ्रिपच्या वाढीसाठी मित्रांनो एकदम अनुकूल आहे आणि त्यामुळेच या वातावरणामध्ये थ्रिपचा मित्रांनो जास्तीत जास्त प्रादुर्भाव आपल्याला या कांदा पिकावर झालेला दिसून येऊ शकतो. म्हणून मित्रांनो तुमच्या कांद्यावर जर अशा प्रकारे जर या थ्रिपचा आणि मित्रांनो बुरशीजन्य रोगांचा जर प्रादुर्भाव झालेला असेल तर लवकरात लवकर त्यावर मित्रांनो फवारणी ही घ्यावी. मित्रांनो बघा फवारणी घेत असताना कांदा पिकावर आपण जो स्टिकरचा वापर आहे हा मित्रांनो नक्की करायला पाहिजे, कारण आपली जे कांद्याची पात आहे याच्यावर मित्रांनो जास्त प्रमाणात जो आपण फवारा मारतो हा मित्रांनो राहत नाही, त्यामुळेच आपण याच्यावर स्टिकर हे नक्की घ्यावे, जेणेकरून आपण केलेली फवारणी ही योग्य प्रमाणे त्या कांद्यावर मित्रांनो राहील आणि त्या फवारणीचा परिणाम आपल्या कांदा पिकावर हा होईल मित्रांनो. तर न चुकता आपण याच्यामध्ये स्टिकरचा वापर हा करावा. बाकी मित्रांनो तुम्ही पाहू शकता सध्या 75 दिवसांचा हा पेरणी करून झालेला कांदा आहे. सध्या कांदा तर मित्रांनो बघा एवढा काही असा वाईट परिस्थितीत नाही आहे, म्हणजे चांगला आहे. आणि थोड्या प्रमाणात याच्यावर जे थ्रिप्स वगैरे आहेत आणि जे बुरशीजन्य रोग आहेत एकदम मित्रांनो आता सुरुवात झालेली आहे आणि आता याची लवकरात लवकरच मित्रांनो फवारणी केल्या जाणार आहे आणि जे सध्या जे थ्रिप्स आलेले आहेत यांचा कंट्रोल करण्याचे काम हे केले जाणार आहे. बाकी मित्रांनो तुम्हाला ही माहिती आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या अधिकाधिक जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्याकडे मित्रांनो हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.